नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत ऐश्वर्याला जानकी सगळं काही शिकवायला सुरुवात करते. देवपूजा कशी करायची, देवांना आंघोळ घालताना ओम गण गणपते म्हणून असा मंत्र म्हणायचा, सगळं काही ती सांगत असते. आणि लगेच सुमित्रा आजीला टोमणा मारते, बघ माझी सून तुझ्या नातसुनेला कसं चांगलं देवा धर्माचं शिकवत आहे. तेव्हा आजी म्हणते, तू ते बघ की माझी नातसून सगळं काही आठवणीने शिकत आहे, तिच्या अंगात कला आहे, शिकवणाऱ्याच्या नाही शिकण्याच्या कलाला महत्त्व द्यायला हवा. सुमित्रा म्हणते, तुला तर तुझ्या नातसुनेचंच कौतुक, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आजी म्हणते, जाऊ दे तिकडं, माझी नातसून कशी मस्त देवपूजा करते ती बघत असते. आणि मग सगळ्या काही विधिवत तिला जानकी शिकवत असते. गंध लावणं, गंध उघडणं, कसं सगळं करायचं, सगळं काही जानकी व्यवस्थित शिकवते. आणि त्याचवेळी जानकीला फोन येतो. फोन आल्यानंतर जानकी तो सायलेंट करून बाजूला सरकवते आणि ऐश्वर्याला सांगते, हा घे गंध, आता देवांच्या कपाळावरती कसा गंध लावायचा ते सगळं काही ती रीतसर शिकवत असते. आणि ते सगळं करत असताना मंत्रही म्हणायचे असतात. मग ती ऐश्वर्याच्या हातात देते. ऐश्वर्याला म्हणते, तू गंध लाव. तिला पुन्हा फोन येतो, ती पुन्हा फोन कट करते. इकडे मंदिरात पोहोचल्यानंतर सौमित्राला टेन्शन येतं, वहिनी तर फोन उचलत नाही, आता काय करावं. तो पुन्हा तिला फोन लावण्यासाठी ट्राय करू लागतो आणि तिला बोलवून आपण विचारू येणार आहे की नाही, पण ती काही फोन उचलत नाही. म्हणून अवंतिकाला सौमित्र सांगत असतो, त्या फोन उचलत नाही. इकडे फोन कुणाचे सारखे सारखे येत आहे म्हणून ऐश्वर्या पाहू लागते. तिला थोडा डाऊट येतो. लगेचच तिचा डाऊट मोडत जानकी तिला म्हणते, तू ना तुझ्या देवपूजेवर लक्ष दे, इकडे तिकडे काय चाललं आहे देवपूजा करताना पाहायचं नसतं, चल बरं सगळ्यांना गंध वगैरे लाव, असं म्हणत ती पुन्हा तो फोन आलेला उचलते. तिचं लक्ष जाणार नाही अशा पद्धतीने ती उचलते, कारण तिला कळलं तर ती काहीतरी घोळ घालेल. मग फोन घेऊन ती बाहेर जाते. इकडे सौमित्र तिला पुन्हा फोन लावत असतो, पण मात्र ऐश्वर्याच्या डोक्यात अजूनही खटके आहे, नक्कीच ह्या बाईचं काहीतरी चाललेलं आहे, पण काय ते नक्की तिला कळेना. गुपचूप बाहेर आल्यानंतर जानकी हळूहळू बोलू लागते, बोला भाऊजी काय झालं आहे, आम्ही लवकरच तिथे पोचू, काही टेन्शन घेऊ नका. पण सौमित्राला टेन्शन असतं की 10 वाजेचा मुहूर्त आहे, तुम्ही लवकर याल ना, मला तुमची खूप आठवण येत आहे, तुम्ही माझ्या लग्नाला यावं अशी माझी इच्छा आहे, असं सगळं तो बोलू लागतो. ती त्याला सांगत असते, भाऊजी काळजी करू नका, मी येते ना. तो म्हणतो, आईंना घेऊन ये, बाबांनाही आण, पण ती म्हणते नाही, फक्त आई येऊ शकते, नाना काही येणार नाही. मग फोन ठेवते आणि इकडे येऊन बघते ते ऐश्वर्या देवपूजा करत असते. तिला सांगते, देवांना धूप ओवाळायचा नसतो, तो दाखवायचा असतो. मग घरभर असं धूप दाखवत दाखवत चल बरं असं तिला शिकवू लागते. असं करायचं असतं, घरभर जायचं असतं, दारापर्यंत जायचं असतं, नानासाहेब सगळं काही पाहत असतात. चांगली प्रगती आहे, चांगलं शिकवत आहे आपली सून म्हणून कौतुकही करत असतात. आणि इकडे पुन्हा फोन वाजायला सुरुवात होते, पण जानकी तो फोन देवघराच्या टेबलवरतीच विसरून आलेली असते. इकडे ऋषिकेश तितक्यात हॉलमध्ये येतो. अगं माझी ती पिवळ्या रंगाची फाईल भेटत नाही आहे. ती म्हणते कुठली हो, तिच्यावर नाव वगैरे काय असेल ना. तो म्हणतो मला नाव नाही आठवते, आता मी तुझ्याकडे दिली होती, तू कुठे ठेवली? त्या दोघांमध्ये वाद चालू असतो आणि घरातले सगळेजण बघतात आता कुठली फाईल हरवली बुवा, याची खूप महत्त्वाची फाईल आहे, तिच्यावर आजच्या आज सह्या झाल्या पाहिजे, आईच्या नावावर जी कंपनी चालू केली आहे तिच्यावर सह्या घ्यायच्या आहे, असं ऋषिकेश खुणवू लागतो. सुमित्र कंपनीची फाईल, सौमित्र कंपनीची फाईल असं बोलू लागतो. कुणाला काही कळतही नाही, पण दोघांमध्ये इशारा होऊन जातो. मग नानासाहेब विचारतात कुठली, एकदा तू ऑफिसमध्ये फोन करून विचारून बघ ना. पुन्हा ती मागे वळून पाहते आणि ऐश्वर्या तिच्या मागेच उभी आहे, तिच्या लक्षात येतं. ती ऐश्वर्याला म्हणते तू धूप देत देत बाहेर जा बरं, तू थांबू नको, इकडे काय चाललं आहे, तू व्यवस्थित धूप दे घरभर. ऋषिकेश चिडतो, अगं तिला नंतर शिकव, आधी माझं काम बघ बरं, माझी एकदम महत्त्वाची फाईल हरवली आहे, मला ती आत्ताच्या आत्ता पाहिजे आहे, काय करावं ते सुचेना. आणि पुन्हा नानासाहेब म्हणतात अरे घरभर शोधली भेटत नाही, याचा अर्थ ती तुझ्या ऑफिसमध्येच असेल, जा बरं फोन कर. मग ऑफिसमध्ये फोन करून तो विचारतो तिथे सौमित्र कंपनीची फाईल आहे का? तर तिथले कर्मचारी म्हणतात हो आहे सर. मग त्याला जीवात जीव येतो, अगं फाईल तर ऑफिसच्या टेबलवरतीच राहून गेली आणि मी इकडे शोधून राहिलं, मला असं वाटलं घरी न्यायची घरी न्यायची, मी ती घरी आणलीच की काय. मग एकमेकांना खाणाखुणा करतात आणि लगेचच तो म्हणतो एकदम महत्त्वाची फाईल आहे आणि अर्धा एक तासात ती द्यायची पण आहे, आई लवकर सही करावी लागेल. नानासाहेब म्हणतात मग ती फाईल बोलवून घे ना घरी. मग तो सांगतो फाईल घरी येणे, त्याच्यात परत ती वापस जाणे, त्याच्यात 1-1.5 तास नानासाहेब मोडून जातील. नाना बोलतात मग एक काम कर, मग तू तुझ्या आईलाच घेऊन ऑफिसमध्ये जा. मग आईला तो विचारतो आई काय करते, येतीस का तू माझ्यासोबत? मग आई म्हणते हो चालेल, पण तू एकटी कशी येशील, तुला रिक्षाने यायची सवय पण नाही, काय झालं तर? त्याची आई म्हणते मी काय लहान आहे का, तिथे एकटी नाही येऊ शकणार, काय बोलतो तू? आणि नानासाहेब हसू लागतात, अरे ती काय लहान आहे, एकटी येऊ शकते ती. मग ऋषिकेश एक युक्ती काढतो, बरं जानकी तू माझ्यासोबत चाल, म्हणजे घरी वापस येताना तुम्ही दोघी सोबत याल आणि मलाही काळजी वाटणार नाही आईची. आई म्हणते बरं बाबा आम्ही दोघी येतो तुझ्यासोबत, काळजी करू नको, चल बरं ती तुझी कुठली फाईल आहे पटकन सही घेऊन टाक, नाही तर तुझं प्रॉब्लेम व्हायचा ना. मग तो ऋषिकेश हसू लागतो आणि म्हणतो चला पटकन माझ्यासोबत. मग तिघंही घराबाहेर येतात आणि घाईघाईने ऋषिकेश जानकी एकमेकांना खाणाखुणा करत असतात. गाडीत आईंना बसवतात, आई गाफील असतात, त्यांना तर माहितीच नाही नेमकं आपण कुठे जाणार आहोत. आणि इकडे धूप देत देत ऐश्वर्या घरात येते. घरात आल्यानंतर पाहते तर इथे कोणीही नाही. आजीला ती विचारू लागते सगळेजण इतक्यात कुठे गायब झाले? आजी सांगते ती फाईलचं काहीतरी प्रॉब्लेम होता, तुझी सासू आणि जाऊ दीर गेले ऑफिसला आणि नानासाहेब गेले कृषी कृषीच्या बैठकीला. मग ती म्हणते चल मी आता पुढची पूजा तुला शिकवते, देवांना नैवेद्य दाखवायचा, मग पेढे आपण दोघीच मिळून खाऊया, असं आजी बोलते. ऐश्वर्या म्हणते आजी पेढे वगैरे तुम्हीच खा आणि ते पुढचं काही शिकवणं आहे ना, आता मला खूप कंटाळा आला, मी तुमची लाडकी सून आहे ना, माझं सगळं काम तुम्ही करा, आता मी नाही करणार, असं म्हणत ती आजीला पटवते. आजीला म्हणते नाही आता मी येणार नाही, पेढे वाटलं तर तुम्ही सगळे तुम्हीच खा, देवांना नैवेद्य हे द्या. आजी म्हणते अशी काय करते, चल ना माझ्यासोबत. ती म्हणते नाही तुम्हीच पुढची पूजा करा. मग आजीच्या हातात देवपूजेचं सामान देऊन ऐश्वर्या लगेच तिच्या रूममध्ये जाते, आराम करूया आता घरात कोणी नाही, काही शिकायचं नाही, ॲक्टिंग वगैरे करायची नाही, मस्त मज्जा करूया, लोळत बसूया सगळे येईपर्यंत. इकडे खूप काळजीत असतो सौमित्र, त्याला त्याच्या आईवडिलांची आठवण येत असते, ते कधी येत आहे म्हणून तो पाहत असतो, त्याला ओढ लागली आहे त्याच्या घरच्यांची. आणि तिथे अवंतिका येते, आपला आज किती महत्त्वाचा दिवस आहे, तू असं टेन्शनमध्ये का आहे म्हणून विचारू लागतो. तेव्हा तो म्हणतो मला असं चोरून लग्न करणं मनाला पटत नाही, मला माझ्या आईवडिलांचा घरच्यांचा सगळ्यांचा आता आशीर्वाद हवा होता, थाटामाटात लग्न करायचं होतं, अशी वेळ माझ्यावर येईल असं वाटलं नव्हतं. अवंतिकाला वाईट वाटतं की असं का बोलतोय म्हणून, पण लगेच त्याचे सासरे येतात पुढे आणि म्हणतात अरे तुम्ही इतके कष्ट केले, इतके तुमची स्ट्रगल झाली आणि देवाच्या साक्षीने आज तुमचं लग्न होत आहे, याच्यातच मोठेपणा मान. आणि तितक्यात गुरुजी आवाज देतात, मुहूर्ताची वेळ टळत आहे, लवकर या बरं तुम्ही. आणि मग ते सांगतात गुरुजी 2 मिनटं आमचे पाहुणे येत आहे म्हणून आम्ही थोडीशी वाट बघतो, येतच आहे, तोपर्यंत तुम्ही पुढची तयारी करून ठेवा. आणि मग सौमित्र पुन्हा फोन लावू लागतो, पण फोन इतका वाजतोय जानकी वहिनी काही फोन उचलत नाही. आणि अवंती काही विचार करते, मग ती म्हणते पुन्हा फोन लावून बघ ना लागेल. मग इकडे फोन वाजतोय, तितक्यात आजी देवघरातले सामान ठेवायला जात असते. फोन वाजतोय म्हणून आजी घाबरते, आजीला इंग्लिश तर काही वाचता येत नाही, कुणाचा फोन आहे आजीला काही कळत नाही, खूप वाजतोय खूप वाजतोय म्हणून आजी तो फोन उचलण्याचा प्रयत्न करते, पण तिला फोन उचलणं काही जमत नाही. मग ती ऐश्वर्याला हाका मारू लागते, अगं ऐश्वर्या फोन कुणाचा आहे बघ गं, म्हणून तिला हाका मारत असते. ऐश्वर्या म्हणते काय या म्हातारीची कटकट आहे, थोडासा आराम करूया म्हटलं तरी ही कटकट लावली हिने. ती आजीला म्हणते आजी फोन येते तुम्ही उचलून घ्या ना, मी काय करू, मला काय करायचं करते त्या फोनचं, असं म्हणून आतूनच ओरडत असते. आजी म्हणते अगं हा जानकीचा फोन आहे, याच्यावरती कोणाचा तरी सारखा सारखा फोन येत आहे, आता ते काय बोलतंय मला नक्की माहीत नाही, तू तरी बघ तरी. ऐश्वर्याला जानकीचा मोबाईल भेटणार म्हणून आनंद होतो, नक्की कोणाचा फोन येतो हे तिलाही पाहायचं असतं. मग ती उठते जानकीचा फोन, मग आजी ही दरवाजा वाजवत असते आणि लगेच ती दरवाजा उघडते. इकडे फोन कट होऊन जातो, कारण कोणी फोन उचलत नाही म्हणून सगळी काळजी पडलेली असते सौमित्राला, अजून कोणी पोहोचलंही नाही, आपल्या लग्नाला घरचे कोणीच नसणार म्हणून सौमित्र नाराज होत असतो आणि फोन कट करतो. आणि ऐश्वर्याने फोन हातात घेतल्या घेतल्या ती पाहते सौमित्रचा फोन, सौमित्रचा फोन उचलण्या अगोदरच कट होऊन गेलेला असतो. तिला खूप मनात वाईट वाटत असतं, तिचे डोळे वगैरे भरून येतात. आणि मग आजी विचारू लागते अगं कुणाचा फोन आहे, तेव्हा ती म्हणते सौमित्र भाऊजींचा फोन होता. मग आजी म्हणते उचल ना, मग ती म्हणते आजी फोन कट होऊन गेला. इकडे ऋषिकेश, जानकी आणि सुमित्रा लग्नाला जाण्यासाठी जात असतात. रस्त्याने खूप पाऊस येत असतो आणि आई म्हणते, अरे ऑफिसला जायचा रस्ता तर वेगळा होता, तू मला कुठे नेत आहेस, हा कोणता रस्ता आहे? तो काहीही बोलत नाही, पुढे जात असतो जात असतो. सुमित्रा खूप हट्ट करते तेव्हा ऋषिकेश सांगू लागतो, आई तुला खरं सांगतो, आज सौमित्राचं लग्न आहे, पण नानासाहेब ह्या लग्नाला विरोध करताय आणि ते आपल्याला लग्नाला जाऊही देणार नाही. त्यांनी आम्हाला बोलवलं आहे, आम्ही दोघं तर जाणारच आहोत, कारण हा क्षण त्याच्या आयुष्यात पुन्हा कधीही येणार नाही. आज नानासाहेब राग भरलेले आहे, आपण त्यांची नाराजगी सहन करू, पण सौमित्राच्या आयुष्यात येणारा हा आनंदाचा क्षण आपण पुन्हा कधीही पाहू शकणार नाही. त्याची आई त्याला सांगत असते, नानासाहेबांच्या विरोधात जाऊन हे लग्नाला जाणं मला मान्य नाही. नवऱ्याचा विरोध कसा करू, नवऱ्याचा शब्द पाळायला हवा. त्यांनी त्याला लग्नाला जायचं नाही सांगितलेलं असताना कसं जायचं त्या लग्नाला? पण ऋषिकेश समजवत असतो की त्याच्या आयुष्यातला इतका मोठा क्षण पुन्हा कधीही येणार नाही, आई तूच ठरव काय करायचं. तेव्हा सुमित्रा पेचात पडते, आता काय करावं तिला ते कळेना. ते तिथेच थांबतात. मग इकडे फोनवर फोन करत असतो, कोणीही अजून पोहोचलेलं नाही म्हणून सौमित्र सारखं रस्त्याकडे पाहत असतो. गुरुजी सारखा आवाज येत असतात, मुहूर्ताची वेळ टळतीये, लवकर या लवकर या. मग अवंतिकाला आणि त्या होणाऱ्या जावयाला सासरी बुवा म्हणतात की चला बरं आता खूप वाट पाहिली, पण आता वाट पाहण्यात काय अर्थ नाही. पण सौमित्र म्हणतो नाही, मला पुन्हा एकदा फोन करू द्या. मग तो पुन्हा एकदा शेवटचा फोन करायचा म्हणून फोन करतो. फोन उचलल्यानंतर इकडे आजी म्हणते, अगं फोन उचल, समोरचा व्यक्ती काय म्हणतोय ते तरी ऐक. फोन उचलल्यावर तिला कळतं की मंदिरात आज लग्न आहे सौमित्रचं. सौमित्र सांगत असतो, तुम्ही अजून मंदिरात पोहोचले नाही, अरे गं 10 वाजेचं मुहूर्त आहे, मुहूर्त टळतोय. आणि फोन लगेच कट होऊन जातो. सौमित्र म्हणतो किती विचित्र आहे, कोणतरी फोन उचलला आणि कट पण झाला, नक्की काय समजावं, ते लग्नाला येणार की नाही तेच त्याला कळेना. अवंतिकाला तो विचारू लागतो आता काय करायचं. मग अवंतिका म्हणते चला आपण तोपर्यंत सुरुवात करूया. पण इकडे ऋषिकेश त्याच्या आईला विचारतो, आता आई तुझ्या मनावर पुढे काय करायचं. मग ती विचार करून म्हणते की माझ्या मुलाच्या आयुष्यात हा क्षण पुन्हा कधी येणार नाही, नवऱ्याची थोडीशी नाराजगी सहन करेल, त्यांची समजूतही मी पुढे जाऊन काढेल, पण आज मला माझ्या मुलासाठी तिथे जावाच लागेल, चला आपण लग्नाला जाऊया, असं सुमित्रा ऋषिकेश जानकीला म्हणते आणि तिघंजणं मग लग्नाला जायला निघतात. इकडे आजीला कळतं की सौमित्रनी फोन केला. ऐश्वर्याला ती विचारू लागते काय बोलला तो. तेव्हा ती म्हणते आजी आपल्याला ह्या सगळ्यांनी वेड्यात काढलं, सगळेजण लग्नाला गेले, आज सौमित्राचं 10 वाजेला मंदिरात लग्न आहे, आपण आपल्या सगळ्यांना गाफील ठेवलं त्यांनी आणि ते तिघंजणं मिळून लग्नाला गेले आहे. तेव्हा आजी म्हणते अरे बापरे, आज सौमित्राचं लग्न आहे. तेव्हा ऐश्वर्या सांगू लागते की आज त्या मंदिरात लग्न आहे, आपल्या सगळ्यांना सांगितलं की फाईलवर सही करायची आहे म्हणून आईला घेऊन जातो. ते तिघंजणं मिळून त्या लग्नाला गेलेले आहे. आजी म्हणते नानासाहेबांच्या विरोधात जाऊन हे तिघं लग्नाला गेले, नानासाहेबांना गाफील ठेवलं. ते तर ह्या घरातले प्रमुख आहे, त्यांना माहिती नाही आणि ह्या जानकीनी शहाणपणा केलेला आहे. ही जानकी दरवेळेलाच काहीतरी शहाणपणा करत असते. आता नानासाहेबांना कसं सांगायचं? ऐश्वर्या म्हणते आपण सांगितलं तर आपलं नाव येईल. आता मी काय करते, हा फोन आहे ना हा डायव्हर्टवर टाकते, म्हणजे ह्या फोनवर जे फोन येतील ते डायरेक्ट नानासाहेबांच्या फोनवरती जातील. आजी म्हणते असं पण असतं? ऐश्वर्या म्हणते हो, अशी सिस्टीम असते फोनमध्ये, मी तुम्हाला करून दाखवते. आणि मग सौमित्र जेव्हा फोन करेल तेव्हा तो फोन डायरेक्ट जाईल नानासाहेबांना. नानासाहेबांना तिथे गेल्यावर कळेल की लग्न आहे, लग्नाला एवढे जण गेले आहे. मग ते फोन डायव्हर्ट करते आणि आता फोन तिकडे जाईल म्हणून याची सोय केलीनंतर आजीला खूप आनंद होतो. याला म्हणतात वरचढ, तू त्या जानकीच्या वरचढ आहे, शाब्बास सुनबाई, मला तर खूप आनंद होत आहे त्यांना जानकीचं तू नाक ठेचती म्हणून. असं आजी ऐश्वर्याचं कौतुक करू लागते. खरंच मला रॉकेटमध्ये बसल्यासारखं वाटतंय असं आजी नातसुनेला सांगू लागते कौतुकाने. आणि ती म्हणते आता पुढे आपण पाहू नानासाहेब काय करताय, त्यांचं लग्न कसं पार पडतंय. मला गाफील ठेवताय काय, माझ्यापासून लपवलं, मला सांगितलं 2 दिवसांनंतर लग्न आहे, लग्न तर आजच आहे असं म्हणत फोन जेव्हा सौमित्र करतो तेव्हा तो नानासाहेबांना लागतो. मग नानासाहेब फोनवर ऐकतात आणि तातडीने तिथे पोचतात आणि लगेच ऐश्वर्या दाखवते त्यांना, नानासाहेब बघा त्यांचं लग्न झालं. पण त्यावेळी ऐश्वर्या नानासाहेबांना घेऊन तिथे जाते. नानासाहेब तिला म्हणतात थांब मी बघतो. पुढे गेल्यानंतर सुमित्राशी तो भांडू लागतो की आपला यांच्याशी काही संबंध नसताना यांच्या लग्नाला तू मला न सांगता आलीच कशी. नानासाहेब खूप चिडलेले असतात. ऐश्वर्या म्हणते आता नानासाहेब कुणाचंच ऐकणार नाही, वहिनी तुमचंही अगदी ऐकणार नाही. नानासाहेब तिथून राग राग निघत असतात. लगेच तिथे जानकी त्यांना आडवी होते. तुम्ही मला मुलगी मानतात, माझे 2 शब्द ऐकतात का? नानासाहेबांची समजूत काढून नवरदेव नवरीला घेऊन आता जानकी जाणार घरी. पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपण पुढे असं पाहणार आहोत की जानकी चालाखीने ऐश्वर्याचं पुन्हा एकदा नाकठेचणी करते. आता ही तोंड घशी पडलेली ऐश्वर्या आता चवताळणार, चवताळल्यानंतर ती पुढचा काहीतरी डाव आखणार आणि तो डाव काय असणार हेही पाहणं खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.